भावी आमदार बालाजी पाटील पुणेगावकर यांचा वाढदिवस संपन्न झाला. नांदेड दक्षिण मतदारसंघातील नवीन युगाचा नवीन चेहरा भावी आमदार बालाजी पाटील पुणेगावकर यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांनी वाढदिवसाला आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानलेत. वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवण्यात आला. दानात दान सर्वश्रेष्ठ रक्तदान असं सांगितलं. माझा पक्ष व जे माझे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांनी जर सांगितलं तर राजकीय पुढाकार घेण्याची तयारी आहे, असंही त्यावेळी त्यांनी सांगितलंय. भावी आमदार म्हणूनही सर्वत्र चर्चा आहे. पूर्ण शहरांमध्ये त्यांचे भावी आमदार म्हणून फलक लावले. सर्वांनी वाढदिवसाच्या निमित्त त्यांना राजकीय कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित आरतीताई पुणेगावकर, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, लोहा कंधारचे भावी आमदार एकनाथ पवार, विकास सूर्यवंशी, राजू निखाते व कार्यकर्ते व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी नांदेड प्रतिनिधी विनोद डाकोरे.
आपण नांदेड येथील दक्षिण मतदारसंघातील सिडको भागामध्ये आपण आहोत. आज नवीन युगाचा नवीन चेहरा म्हणून पुऱ्या शहरामध्ये गल्लोगल्ली ज्यांचे बॅनर लागलेत असे भावी आमदार म्हणून बालाजी पाटील पुणेगावकर यांचं आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्त उदंड आयुष्य लाभो. आमच्या चॅनलतर्फे मी प्रतिनिधी नांदेड जिल्हा विनोद डाकोरे. दादा, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही आज वाढदिवसाच्या निमित्ताने काय नवतरुणांना संदेश देणार? कोणते कोणते या ठिकाणी?
नमस्कार, मी बालाजी पाटील पुणेगावकर, नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज माझा वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि सर्व जनतेने येऊन मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्व जनतेचे मी जाहीर अभिनंदन करतो आणि असाच पाठिंबा त्यांनी मला दिल्याबद्दल सर्व जनतेचे मी मनापासून धन्यवाद देतो. असाच आशीर्वाद त्यांचा माझ्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज जे गेल्या 20-22 वर्षापासून मी जे जनतेमध्ये काम करत आहे, या कामाची पावती मला या आशीर्वादी रूपी मिळाली असं आज मला वाटतं आहे. आणि यदा कदाचित जर जनतेनं जर ठरवलं तर 100% मी विलक्षण लढवणार आहे आणि विधानसभा एवढंच मी जनता जी म्हणेल तेच करणार आहे. जनतेने जे सांगितलं की जनतेने म्हणले बालाजी पाटील उभं राहतं, मी 100% उभं राहणार आहे आणि जास्त काही बोलणार नाही. आज मला येऊन जे शुभेच्छा दिल्याबद्दल सर्व जनतेचे मनापासून मी धन्यवाद. गेल्या 10 ते 15 वर्षापासून माझा वाढदिवस साजरा होतो आणि वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राबवल्या जातात. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं रक्तदान असं हे म्हणून राहते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान झालेलं आहे. आज रक्तदात्यांनी जवळपास 20 ते 25 ते 50पर्यंत जे बॉटल दिलेले आहेत. मी ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. रक्तदानाची खूप आवश्यकता असते रुग्णांना, म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्तदान आहे. दानापैकी एक सर्वात महत्त्वाचं दान असते म्हणजे ते रक्तदान, दुसरं अन्नदान, तिसरं श्रमदान, असे एक दानाचे प्रकार असतात. भूदान असते, गोदान असते, सर्व दान असतात आणि त्यापैकी एक सर्वात महत्त्वाचं दान म्हणजे रक्तदान असते. म्हणून ज्या ज्या रक्तदानाने ज्या दात्याने रक्त दिलं त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि त्या ज्यांनी ज्यांनी मला या वाढदिवसानिमित्त रक्त देऊन सुद्धा त्यांची इच्छा पूर्ण केली, अशा सर्व रक्तदात्यांचे मी मनापासून धन्यवाद देऊन.